नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड पाली रस्त्यावर ट्रक आणि लक्झरी बसचा भीषण अपघात. दोन्ही वाहन चालक गंभीर जखमी तर एकाचा मृत्यू. भिवंडी वाडा पाली मनोर हा रस्ता करळगाव पुलाच्या दुरुस्ती कारणास्तव बंद करण्यात आला असल्याने वाहतूक ही पाली विक्रमगड मार्गे चारोटी अशी वळवण्यात आली आहे. या रस्त्यावरून मोठमोठे अवजड वाहनांची वाहतूक काही काळापासून सुरू असून रस्त्यावरून क्षमतेपेक्षा जास्त अवजड वाहने वाहत आहेत. ती विक्रमगड शहरातून जात असल्याकारणाने रस्त्यावर मोठे मोठे खड्डे सुद्धा पडले आहेत. तसेच हा रस्ता अरुंद असल्याकारणाने दोन अवजड वाहने एकामेकांजवळून जात असताना तारेवरची कसरत करावी लागत असते. वाहन चालक सुद्धा बेफिकीरपणे वाहन चालवताना आढळून येत आहेत. त्याचाच परिणाम हा अपघात घडलेला असून एक प्रवासी मृत्यू तर वाहन चालक दोघेही गंभीर जखमी झालेले असून लक्झरीमधून सुरक्षित लोकांना बाहेर काढण्यात यश आलं आहे. काही दिवसापासून अलोंडे येथे ट्रक आणि बसचा असाच अपघात झाला होता. घटनास्थळी API Jagtap साहेब यांच्या जोडीला पोलीस प्रशासन रवाना झालं असून पुढील तपास करत आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28साठी नईम बेगच्या जोडीला प्रणव प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.